पारणं. तात्या सोडा गाड्या, तात्या गाड्या सोडा, तात्या सहकार्य करा.
सोडणारा पंचायत बघत गाड्या सोडा, बिंजोरची गाडी सोडा पहिले.
ही महत्वपूर्ण बिंजोरची डोळ्याची पारणं फेरणारी गाडी पाहायला मिळेल. राहुलभाई पाटील स्वतः मैदानाच्या आतमध्ये पाठीमध्ये पाहणी करताय. लढत पाहायला मिळेल अटीटटीची दोन गाड्यांमध्ये. कोण होणार बिंजोरचा गुलालाचा मानकरी? चर्चा खंड महाराष्ट्रावर होणार आहे. महाराष्ट्राचं लक्ष लागलाय. सध्या मुंबई बघते युट्यूब, फक्त ट्वेंटी फोर इव्हेंट्स बघते. त्यांना बघायचंय हा बिंजोरचा खेळ, त्यांना बघायचंय कोण होतो बिंजोरच्या गुलालाचा मानकरी, कोण होणार? आमदार हिंदकेसरी, सरपंच हिंद केसरीचं मैदान, सिद्धेश्वर नंदराज मुंगाजी यांच्या वाढदिवसानिमित्तानं हा भव्य दिव्य बिंजोरचं मैदान. वलवा तात्या गाड्या वलवा. प्रेक्षकांना विनंती आहे, दादांनो आपण बाजूला राहा, दुसऱ्याच्या बैलाला अजिबात मारहाण करू नका. एखादा बैल आपण सट्टेवाले घ्या आणि मग त्याला सांभाळा आणि त्याचा खर्च बघा, मग जरूर तुम्हाला समजेल. वलवा तात्या, गाड्या वलवा. डाव्या पाठीमध्ये प्रेक्षक आहेत त्यांना बाजूला घ्या, उजव्या पाठीमध्ये प्रेक्षक आहेत त्यांना बाजूला घ्या, दोघांना बाजूला घ्या. ही बिंजोरची डोळ्याची पारणं फेरणारी लढत पाहायला मिळेल. सुंदर लढत पाहायला मिळेल. कोण होणार बिंजोरचा गुलालाचा मानकरी? सगळ्यांचं लक्ष लागलाय. कोण एका पायावरती उभा आहे तर कोण दोन पायावरती उभा आहे, कोण आपल्या पायावरतीच उभा नाहीये. आपल्याच पायावरती राहा. खालचा जर ढासळला तर लगेच तुम्ही देखील ढासलाल. हवेमध्ये नका राहू. वलवा तात्या, तात्या गाड्या वलवा. माझगावले मारुती शेठ पाटील माझगाव खालापूर गाडी झुपाला घ्या. अहो जरा प्रेक्षक पण दाखवा बघा, प्रेक्षक आणि प्रेक्षक. ओल्याचं मैदान आहे, पब्लिक डिमांड मैदान तुम्हाला पाहायला मिळेल. प्रेक्षकांची गर्दी बघा, जिकडे तिकडे फक्त गर्दी गर्दी आणि गर्दीच पाहायला मिळते. कुठे जागा नाहीये, जिथे बघाल तिथे प्रेक्षक.
अहो डाव्या पाठीमध्ये बघा प्रेक्षक आहेत, त्यांना बाजूला घ्या. डाव्या पाठीचे प्रेक्षक बाजूला घ्या, उजव्या पाठीचे प्रेक्षक बाजूला घ्या. प्रेक्षकांचं काम मैदानाच्या आतमध्ये अजिबात नाही, सहकार्य करा. अहो लाईव्हच्या स्टँडला करंट लागतीये, काल लागली होती रात्री, आता सांगतोय मजा करत नाही, खाली उतरा. आपल्याकडे तिकडे व्यवस्था नाहीये, फक्त जो कॅमेरा बघतो त्याला करंट लागत नाही, बाकीच्यांना लागते. त्यांच्या बाजूला लाकूड आहे, तुम्हाला नसेल माझा खरं वाटत तर तुम्ही तिथे थांबा, करंट लागल्यावर समजेल. याच्या नंतर मला तर वाटतं
पायथ्याला गाडी येते बघा,
बघा नेटचा प्रॉब्लेम आहे म्हणून लाईव्हचा प्रॉब्लेम होतोय. वलवा तात्या गाड्या,
पायथ्याला गाडी येते बघा.
बलमा आणि वजीरची गाडी, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे बघा, अटीतटीची लढत आहे. प्रदीप शेठ मडवी आपलं हार्दिक स्वागत आहे. सुंदर लढत.
आत्ताच शर्यतीमध्ये डावीस आहे. धन्यवाद.
गुलाल पंच त्यांना गुलाल द्या. चालकाचं आणि मालकाचं अभिनंदन. बघा ड्रायव्हरची चलाकी बघा, शेवटच्या क्षणाला सुंदर गाडी आणली,
हेमंत ड्रायव्हर नारपोले सुंदर गाडी आणली दोऱ्याजवळ.
मालकच ड्रायव्हर आहे. वलवा तात्या गाड्या वलवा, वेल चाललेला, वलवा गाड्या एका मागे एक गाड्या वलवा, वेल चाललेला आहे.
हॅलो, एम एच झिरो शेहेचाळीस बी एम छप्पन पंधरा ही गाडी कोणाच्या कृपया या गाडीच्या मला ट्रॉफिक जाम झाले, त्वरित गाडी हलवा नाही तर हवा काढली जाईल. अजून चार गाडीच्या मागे अटकले, त्या ताबडतोब गाडी बाजूला घ्या, नाही तर हवा काढली जाईल. याची नोंद घ्या. एम एच झिरो शेहेचाळीस छप्पन्न पंधरा.
वलवा तात्या गाड्या.
वाजेवाल्यांची गाडी पायथ्या जायला निघले. घोटकर आपण गाडी काढा. एम I D C घोट तुम्हाला विनंती करतो, आपली गाडी खाली जाऊ द्या. चिचपाडा पनवेल गाडी पायथ्यावर चालली बघा.
हो कॅमेरामॅन जरा खालचं दाखवा व्यवस्थित आम्हाला. चितार मोठा करा, झूम करून दाखवा. लागली बघा महत्वपूर्ण बिंजोरची गाडी आता मांठ्या पायथ्यावर. लक्ष द्या, अखंड महाराष्ट्राचं लक्ष, मुंबईचं लक्ष लागलं ज्या गाडीकडे, ती बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पाहायला मिळेल आपल्याला. इकडे डावीला पथारा निघाला, आपल्याला पथारा पाहायला मिळेल. संदीपभाई माली भोपाल यांचा बाजार आहे आणि पुढे आपल्याला सुंदर पाहायला मिळेल ज्या हनुमान प्रसन्न कारगिल ग्रुप हेडुटणे यांची गाडी डावीला पळणार आहे. आणि उजवीला तिकडनं पब्लिकला आपल्याला पथारा पाहायला मिळेल. पब्लिकचं बिताड रावलापाडी अरवली कल्याणकरांचा मथुर आणि मथुर सोबत आथून पळणारे गुड्डू शेठ पटेल तलोजा यांचा विमान. नामांकित बैल आहेत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत पाहायला मिळेल. कोण होणार मानकरी, कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी, त्यासाठी सध्या तरी लढत सुरू आपल्याला पाहता नक्कीच पाहायला मिळेल.
प्रेक्षकांना बाजूला घ्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत. फड्याल उजवीला ड्रायव्हर मध्ये देखील लढत पाहायला मिळेल. दोन नामांकित ड्रायव्हर आहेत. दोघांमध्ये अटीतटीची लढत. उजवीला आपल्याला मथुरच्या गाड्यावरती बाबू ड्रायव्हर नावडेकर पाहायला मिळेल आणि डावीला डावीला आपल्याला पाहायला मिळेल ड्रायव्हर तिथे बसलेला अरुण ड्रायव्हर चिंचवलीकर मलंगगडचा. हा सुंदर ड्रायव्हर जॉकी. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत. कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या पायथ्यावर अटीतटीची लढत सुरू झाली. लढत आहे अटीतटीची लढत आहे. दोन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. उजवीला MATHUR आहे आणि MATHUR सोबत VIMAN आहे आणि डावीला बघतो आपण इकडनं सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. सदा बघतो आपण सुंदरची गाडी आहे आणि सुंदर सोबत आपल्याला पायथ्याला पाहायला मिळतोय संदीपभाई माली यांचा बजाजची गाडी. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये निर्वाच वर्चस्व.
आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईड, आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईड.
अरुण ड्रायव्हर साठी एक हजाराचं बक्षीस आलेलं आहे
गंधारीवाल्यांचा निर्णय काय सांगा ना पेंडिंगचा.
दोन्ही. आणि बघा आता बिंजोरच्या प्रेक्षणीय शर्यतीमध्ये श्री मर्याय प्रसन्न समारा प्रतीक्षक मडवी भिंगारी आणि तसेच दुसऱ्या नदी पुन्हा बिंजोरचे मानकरी समारा प्रतीक मडवी भिंगारी हे दोन गाड्यांचे मानकरी त्यांच्याकडनं गणपत ड्रायव्हरला दोन हजारचं बक्षीस आलं दोन्ही समालोचन कर्त्यांसाठी. इंजिन नंदरा शेठ पेंडिंगचा निकाल द्या. अविनाश शेठ पवार आपण जरा कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. पाठीमध्ये नका थांबू.
पाठीत ना कोणी येऊ नका,
हॅलो
पाठीत ना कोणी येऊ नका, सर्व बाहेरून या, पाठीमागच्या गाड्या सुटत्यात बघा.
अविनाश शेठ पवार आपण जर निर्णय द्यायला यांना. वलवा गाड्या, जल्लोष नको, जरा सहकार्य करायचंय, सहकार्य करायचंय. विनंती, नम्रतेची विनंती असणारे. जल्लोष नको. संदीपभाई माली भोपर, आपण तिकडे उपस्थित आहात, सहकार्य करावा.
हॅलो, कृपया जल्लोष थांबवा, कृपया जल्लोष थांबवा.
जल्लोष थांबायचं, आपण सहकार्य करा,
शर्यत ही मैत्रीपूर्ण झाली आहे, कृपया जल्लोष थांबवा,
सहकार्य करावं. भाई तिकडे पोहोचताय दोन मिनिटात. बघा भाई इथे येत आहेत.
कृपया जल्लोष थांबवा.
भाई माईक एक मिनिट, भाई माईक पोचा लवकर.
जल्लोष करायचा नाही. मी शर्ती अगोदर सांगितलेलं आहे. बघा, कारगिल ग्रुप आणि संदीपभाई माली यांच्या बैलांचा विजय झालेला आहे, पण इथं कुठल्या प्रकारचा विजय साजरा करायचा नाही. ही आमची मैत्रीपूर्ण मैत्रीपूर्ण शर्यत झालेली आहे.
बाय का
एक मिनिट, संदीपभाई माली बोलतात.
हॅलो, ए सर्वांनी ऐका, पहिला छकड्यावरून खालती उतरा. ए मी संदीप माली बोलतोय, छकड्यावरून खालती उतरा पहिला. भूषण, बैला सोडा, एकदम चिडी चूप, बैला सोडा पहिला. सर्वांना सांगतो, पहिला बैला सोडा.
हा, आता शर्यत उजवी साईड. धन्यवाद.
अविनाश शेठ जरा एक निकाल बघा ना, आनंदराज आले बघा.
जल्लोष नकोय बघा, जरा सहकार्य करा. नुकतं सांगितलं होतं. घ्या माईक घ्या.
हॅलो हॅलो, हे बघा, हा ओवळ्याचा मैदान आहे, हा ओवळ्याचा मैदान आहे, हा नंद्रा सेठचा मैदान आहे. जर तुम्ही हाऊ कराल तर तुमची गाडी बाद करेल, लक्षात ठेवा. घोषणा तुमचे असे मस्ती केले आपण अध्यक्षात. हे हे कोणी दगडफेक करू नये. हे कोणी आहोत.
कुंदन शेठ माळे आपण इकडे संपर्क साधायचा लगेच तुम्हाला संदीप भाई शोधतायत.
दाखवू तुम्हाला पेंडिंग नाही आला, कोण सांगा तुम्ही?
उद्या कसं होणार? मी उद्या कसं येणार?
पेंडिंग ठेवल्या तुमचा निर्णय भेटेल तुम्हाला.
निर्णय भेटेल तुम्हाला.